काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक अनुग्रहित भक्त सौ स्नेहल देशमुख, राहणार पुणे यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. स्नेहलताई सांगतात, श्रीराम. साधारण एकोणीसशे त्र्याऐंशी सालातील गोष्ट आहे. माझे लग्न झाल्यानंतर वर्षभरात आमच्या कुटुंबातील सासरे, सासूबाई, दीर, नणंद, जाऊबाई, नणंदेची मुले व आम्ही उभयता असे आठ नऊ जण माळीनगरहून गोंदवल्यास जाण्यास निघालो. गोंदवल्यात दोन तीन दिवस मुक्काम करून कुलदेवतेच्या दर्शनास जाण्याचे ठरले व त्यानुसार सर्वांनी सामान घेतले. नुकतेच लग्न झालेले असल्यामुळे आम्हा उभयतांना एस टीमध्ये पुढल्या सीटवर बसविण्यात आले. दिरांनी काही महत्त्वाच्या वस्तूंची बॅग माझ्याजवळ देऊन सीटखाली ठेवण्यास सांगून उतरताना आठवणीने घेण्यास सांगितले. फक्त चार तासांचा प्रवास होता, परंतु एस टीमध्ये प्रचंड गर्दी होती. मधल्या स्टेशनवर लोकांचे चढणे उतरणे चालूच होते. थोड्या वेळाने आम्ही गोंदवले येथे गुरु महाराजांच्या दरबारी पोहोचलो व सर्व सामान संस्थांच्या रूममध्ये घेऊन आलो. तेवढ्यात सीटखाली ठेवलेली बॅग घेतली का असे कोणीतरी विचारले आणि माझे अवसानच गळाले. बॅग एस टीमध्येच राहिली होती. दीर आणि यजमान दर्शनास गेले होते, बाकीचे आम्ही नंतर जाणार होतो. बॅग हिच्याजवळ दिली, ही कशी विसरली वगैरे वगैरे चर्चा सुरू झाली. मी नवीनच सासूरवाशीण, काय करावे समजेना. परंतु लहानपणापासूनच श्रींना आपली आई मानत असल्यामुळे रूमवरून तडक बाहेर पडले व आता आपल्याला श्री महाराजांशिवाय कोणीही सांभाळू शकणार नाही या भावनेने माऊलीच्या दर्शनाला गेले. श्रींना नमस्कार केला आणि अत्यंत कळवळून म्हणाले, तुमची लेक लग्नानंतर प्रथमच सासरच्या मंडळींबरोबर तुमच्या चरणी आली आहे. चुकून बॅग बसमध्येच राहिल्यामुळे माझ्यावर, तुमच्या या लेकीवर मोठा प्रसंग ओढवला आहे. आता तुम्हीच सांभाळा. तुमच्याशिवाय मला कोण आहे? श्रींना साकडे घालून थोड्या वेळाने रूमवर गेले. चर्चा चालूच होती. मी श्रींना मनातल्या मनात आळवत होतेच. अचानक जावेचे मामा सातारा बस डेपोत जॉबला असल्याचे सांगून दीर म्हणाले, फोन करून विचारू, प्रयत्न करण्यास काय हरकत आहे. त्याप्रमाणे त्यांच्याशी बोलणे होऊन त्यांना कोणती बस होती वगैरे सर्व माहिती दिली. डेपोत बस जाऊन अर्धा पाऊण तास झाला होता. तरीही मामांनी धीर धरण्यास सांगून मी पाहतो असे आश्वासन दिले व स्वतः डेपोत जाऊन चौकशी करता श्रीकृपेने बॅग लगेचच सापडली व नंतर सर्व चौकशी होऊन ओळख पटवल्यावर बॅग ताब्यात मिळाली. अशा तऱ्हेने सद्गुरू माऊलीने त्यांच्या लेकीला अवघड प्रसंगातून सहीसलामत बाहेर काढले. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली अनुग्रह देऊन कृतार्थ केले. जीवनातील छोट्या मोठ्या प्रसंगासाठी त्यांची प्रार्थना सुरूच असते. अविरत नामासाठी अशीच नित्य प्रार्थना करावयास हवी याची जाणीव असल्याने तसे प्रयत्न देखील चालूच आहेत. श्रीराम समर्थ. साधक हो, बालपणापासूनच गोंदवले येथे जाणे येणे असल्याने स्नेहलताईंना श्रींच्या प्रेमाचे अनुभव आहेतच. पुढे लग्न झाल्यावर सासरच्या मंडळींबरोबर प्रथमच गोंदवल्यास जाण्याचा योग यावा आणि महत्त्वाची बॅग एसटीतच राहावी यामागे तसे पाहता श्रींनी त्यांची घेतलेली परीक्षाच होती. परंतु त्या परीक्षेत स्नेहलताई लीलया पास झाल्या. अशा प्रसंगात श्रींशिवाय आपल्याला कोणाचाही आधार नाही अशी त्यांची बावन्नकशी निष्ठा असल्याने त्यांनी श्रींना साकडे घातले व दयासिंधू भक्तवत्सल श्री महाराजांनी त्वरित धाव घेतली. वस्तुतः श्री महाराजांना त्यांच्या अनाथ, निराश्रित, संकटात सापडलेल्या भक्तांची दया येते व त्यामुळेच भक्तांचे मन त्यांच्यावर संपूर्ण भरोसा व भार ठेवून निश्चिंत राहू शकते. अशा पीडित नामधारक भक्तांच्या घरी ते त्वरित धाव घेतात. म्हणूनच त्यांच्या पायी चित्त ठेवण्यातच आपले उघड हित आहे याची भक्ताला सतत जाणीव असते. भक्त व भगवंत अथवा सद्गुरू यांच्यामधील याच दिव्य प्रेम संबंधाचे सुंदर वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज लिहितात, अनाथांची तुम्हा दया पंढरीराया येतसे, ऐसी ऐकोनिया कीर्ती बहु विश्रांती पावलो. अनाथांच्या धावा धरा नामे करा कुडावा, तुका म्हणे सवघड हित ठेवू चित्त पायापे. श्रीराम समर्थ.
साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.